नुसते आवरावं लागायले तर जागोजागी कपडे टाकाले तर एक लेकरू आहे की नाही धड ठेवणार चालले या कार्टीला तर की नाही पत्ताच अकल नाही, एवढी मोठी झाली. आणि हे कोणाचं होय ग? हा, हे कोणाचं होय? बाबाचं होय. हा, कोणाचं राहिली? माझंच राहणार की नाही बरं? आक्षी, हे काय होय, कोणाचं होय, कुठं चालली, उगा कतन लावत राहतोस. आणि हे एवढा छोटा टॉप घालून कुठं जाणार आहेस? याच्या बाहेर कुठून कुठं काय निघाले काहीच कळणार चालले. आणि याच्यावरून काय घालणार आहेस? अशी कशी फॅशन बिशन? तू चौकटीच्या आहे की नाही बाहेर जाऊन दाखव की तुझ्या टांगडे तोडून आहे की नाही हातात देतो कुत्री. बाबा यार, तुम्हाला किती सांगले कोणते बी मोबाईल मध्ये ऍप घेत जाऊ नका. हा, तू लय मॉडर्न झालीस मग आता. बाबाला आहे की नाही यार म्हणालीस. माझी मैत्रीण तर तिच्या बाबाला आहे की नाही पॉप्स म्हणते. काढू का तू पॉप्स आणि बिप्स? हा, जे पोरी संस्कारी आता, जे पोरी मैत्रिणी आता त्याचं म्हणणार पॉप्स म्हणणार याचं बरं घ्यालीस. ते हिरीत उडी मारतात, तू मारतोस का उद्या? यार तर मित्राला म्हणतात ना, बाप का तो मित्र आहे काय ग? आपण कोणाला कुठं काय बोलायला आकलीचा पत्ता आहे काय? की नाही यार कशाला म्हणायच ग? महेश म्हण, महेश काय चाललंय, महेश काय चाललंय असं म्हण. काय तुला लाज नाही ग? यायला तर काय सांगायचं नाही. बघा किती नाचाली तनतन, लाडाचे परिणाम यार म्हण.
काय व्हायले, लहान आहे.
हा हा हा, जाते पळून. हा, हा, जाते पळून बघा. अगं हे काय लावलीस केसाला? शेण लागले आणि गर्दा लागला काय की? चल चल तुला नाव घालतो चल. आई हायलाइट होईये. काय म्हणतील ग लोक, छपरी आहे कल्पनाबाईची पोरगी म्हणून. थांब, कातर कुठं आहे ग? तू केसच भादरतो. देवा काय केली शे केसाचा खोळंबा. थांब आहे, तुला 5000 कोण देत ग? बाबानं. थांब.
आई, काय काय झालंय?
हे एक संतूर कलरचा माजूर आण ठेवलीस. हा, याचा गू काढून काढून मला निस्ता कटा आलाय. ये बापू निस्ता आहे की नाही? माणसं काय कमी होते काय आधीच? हा, हे एक मांजर आणून ठेवलीस तू. याचे निस्ते केस गळा आहेत ग, याला इतर नेऊन बाहेर. आवरून आवरून आहे का ना मग तो डोसकं तुटलं. एवढा नटापटा एवढा मेकअपचं घेऊन कुठं जायचं का तुला? हा, कॉलेजला आहे की नाही शिकायला जाता की नाचायला जाता? नाचन गौरी. आई मेकअप करणं जाय ना तर काय भिकारी होऊन जाऊ काय तसं? अगं जे लेकर आहे की नाही शिकायला जातात की नाही त्याला एवढा मेकअप करून नटापटा करायची गरज नाही. लोक आहे की नाही बघूनच म्हणतात हे शिकणार लेकर आहे, आणि तुला बघून म्हणतात हे नाचणार लेकरू आहे. आजकाल सगळे आहे की नाही मेकअप करूनच कॉलेजला येतात. अगं साधं राहायला शिक, साधी राहणे उच्च विचार. हे कार्टी तर किती ड्रेस घेते की आय होय ग, हे तर नाही उंदरा नाही नाही कातरला वाटायला ड्रेस. ने बरं हे फरशी पुसाय टाक. आई ते फॅशन वय, मी हुडकू हुडकू मरणाचं ते पॅन्ट आणलं, तू काय काय फरशी पुसायला करतो म्हणाईस? असं आहे फाटका घालून जाऊन आमची काय इज्जत घालतो का? थांबतो तोंडच. बरं बरं फेकतो फेकतो फेकतो.
अगं, एवढ्या लई पर्स आणली, पर्सचं काय दुकान लावतोस की काय? शाळा तर शिकणे ना, दुकान तरी टाकून बस. आई, लागतातच की हे पर्स, कॉलेजला नेवा लागणार काय? हा 100-200 वाल्या होता, मटा महागाच्या नव्हता.
अरे चिल रे भाई, चिल.
ए, कोणाला बोलायस ग?
सुमित्रा.
हा, कोण होय?
सुमित्रा आहे.
सुमित्राचा आवाज बाबा म्हणे काय आला? कोणाला उल्लू बनवायस? दे फोन ते.
आई.
फोन दे इकडे. अक्षय.
आई.
चिल चिल, तो चिल काढतो, मोबाईल चुलीत घालतो, थांब.
आई, बोल ना, थांब.